नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे आणि इथं पोलीस ग्राउंडवर अ, श्री तुळजाभवानी अ, कृषी महोत्सव सुरू आहे दोन हजार चोवीस. आता आतमध्ये जाऊया आपण. इथं या कृषी महोत्सवामध्ये शेती उपयोगी जे साहित्य असतात त्याचे खूप मोठे मोठे स्टॉल लागलेले आहेत. काही वेगवेगळ्या अ, इथं व्यापारी उद्योजक असतील, छोटे छोटे स्टॉल असतील, यांनी इथं सहभाग घेतलेला आहे. अ, आपण आतमध्ये जाऊ आणि नेमकं इथं काय आलेलं आहे, इथं पोलीस अधीक्षक आलेले आहेत आता अतुल कुलकर्णी यांनी पाहणी केली. अ, आपण त्याचा व्हिडिओ बघूया. नेमकं आतमध्ये जाऊ आणि इथं कशाचे दुकान आहेत, नेमकं काय स्टॉल लागलेले आहेत, कोणते उद्योग अ, उद्योजक या ठिकाणी अ, आलेले आहेत, त्यांनी काय बनवलं इथं, आपण त्याचे स्टॉल आहेत आतमध्ये लागलेले पाहूयात.
श्रीमती कुलकर्णी मॅडम, श्री माने सर, सर्व स्पर्धकांनी आणलेले पदार्थ पाहण्यासाठी तसेच अगदी सुंदर आणि पदार्थ या ठिकाणी सादर होत आहे. सर्व स्टॉलची पाहणी करण्यासाठी जिल्हा कृषी अधिकारी श्री माने सर, उपविभागीय कृषी अधिकारी श्री आसलकर आसलकर साहेब, तसेच कृषी विज्ञान केंद्राच्या मारवडकर मॅडम या ठिकाणी स्टॉलची पाहणी करत आहेत. आंतरराष्ट्रीय पौष्टिक तृणधान्य त्याच धर्तीवर पौष्टिक तृणधान्य पाककला स्पर्धा या ठिकाणी महोत्सवामध्ये आयोजित केलेली होती. त्या स्पर्धेचं आता उद्घाटन झालेलं आहे. सर्व सहभागी स्पर्धकांनी अगदी रुच या ठिकाणी सर्व स्पर्धकांचे स्वागत अगदी जीव ओतून आजचा हा पहिला दिवस हंगामामध्ये आहे, त्यांचं स्वागतच आहे. सर्व स्टॉलची पाहणी यांचंही या ठिकाणी स्वागत आहे. ते आपल्या बारीक नजरेनं ते निरीक्षण करत आहेत. सर्वच स्वयंशिक्षण प्रयोग त्यांनी या ठिकाणी सहभाग नोंदवलेला आहे. पाककला कृती स्पर्धा या ठिकाणी तुळजाभवानी कृषी महोत्सव धाराशिव दोन हजार चोवीस स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं आणि त्या स्पर्धेचं उद्घाटन होऊन स्पर्धकांनी आयोजन केलं. सर्व स्पर्धा सर्व स्टॉलवरती प्रत्येक स्पर्धकांचे पाक पाककला स्पर्धा.
महोत्सवाचा विचार महिलांची
मी टाकलो की बाबा का चालू आहे?
मांडणी केलेली आहे. आज संध्याकाळी सहा ते नऊ या वेळेमध्ये कलाविश्व मेलोडी स्टार संगीत कार्यक्रम होणार आहे.
हे असं घे.
रेशीम संशोधन योजना, वसंतराव नाईक मराठवाडा कृषी विद्यापीठ परभणी आणि फळबाग लागवड तंत्रज्ञान या विषयावर आताच आपण ज्यांचं व्याख्यान ऐकलं. सत्रामध्ये कुटी रेशीम आपल्याला दोन व्याख्यात्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. दोघांचंही या ठिकाणी परत एकदा पुनश्च आभार. करण्यासाठी त्याच्या बंगल्या शेजारीही सेंद्रिय शेतीची काही प्रात्यक्षिक या ठिकाणी निर्माण केलेली.
ओमेगा थ्रीचा रिच सोर्स आहे.
या या ठिकाणी आयोजन कमिटीच्या वतीनं या ठिकाणी एस पी सरांच्या आवडीचा विषय शेती या संबंधीचा एक स्टॉल या ठिकाणी आहे.
बाबा त्यांना माहिती सांगा कसं कसं आहे त्याचं, त्यांना माहिती सांगा.
स्टॉलला निश्चितच साहेब भेट देणार आहेत.
राहू द्या, तसं राहू द्या, असंच राहू द्या. त्यांना साहेबांना सांगा.
दररोज पंधरा लिटर.
उभं राहा मामा, पलीकडे उभं राहा, साहेबाजवळ उभं राहा. याची हां
कोटीला मागितले ते.
दीड कोटी.
दररोजचा खर्च,
खरंच दररोज पंधरा हे पंधरा लिटर दूध आहे.
टोटल खर्च किती होतो?
दोन हजार रुपये.
दोन हजार रुपये.
ते ना खाऊ खायला किती खाते?
ते वरण खाते बाकी सर.
वजन किती आहे याचं? वजन किती आहे म्हणलं?
वजन जरा कमी दोन टन आहे.
हा, दोन टन.
दोन टन.
ह्याचं मारतंय का माणसाला वगैरे नाही काय?
नाही, काय नाही, शांत आहे.
किती वर्षाचा आहे?
हे सहा वर्षाचं
ह्याचा बड्डे कधी आहे? बड्डे कधी आहे त्याचा?
तर उद्या वीस तारीखला.
वीस तारखेला.
बर्थडे बर्थडे बनवायचे.
बर्थडे यही बनाएंगे. <laughs> हाँ, केक लेके बर्थडे बनाएंगे इसका.
आतापर्यंत होय, आतापर्यंत किती प्रदर्शन नेलं असं?
तीस वर झाली की हो.
हा, किती प्रदर्शन नेले म्हणलं असं?
तेच
हां हां
तीस
तीस वर तीस वर तिसावा प्रदर्शन.
हां, तेच हां.
तिसावा आहे.
हाँ.
बढिया, चांगलं.
नाही,
मागे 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 मागे.
राहू दे, राहू दे, बस बस.
बस बस. साईडने.
कोणत्या गावचा आहे बैल?
तेच बाबा, मोहोळ तालुका.
हां होय. याचं काय विशेष काय आहे याचं?
हे कोसा खिलारमध्ये येतो.
हां
कोसा खिलार बैलगाड्या शर्यतीसाठी, शेती कामासाठी आणि ब्रिडिंगसाठी.
इकडे बघा सर, इकडे समोर पहा.
बरं, काय किंमत आहे याची?
ते पंचवीस लाख रुपये किलो.
पंचवीस लाख. मागितलं का कुठं?
हो, इडलीवाल्यांनी मागितला एक.
एक बैल का जोडी? बरं,
एवढं प्युरिटी कुठे राहिलेली नाही आता.
नाही. हां,
दोन तीन असं एक कोसा खिलार, आटपाडी खिलार असे.
ह्याचा रंग विशेष वाटतंय का काय असं?
हे कोसा तोच कोसा म्हणजे
पांढरी कलर
हां हां हां.
कॅटेगरीमध्ये कोसामध्ये शिंग काळे, नागपुडी, शेपूटगोंडा, पायाची खुरं सगळे काळे.
हम्म, हम्म, हम्म.
म्हणजे दुधाच्या वंशावळीमध्ये कोसा ही पहिली मी.
सुधीरांना पाटील.
हा बरोबर.
कौन सा बैल है?
गिर गिर गाय.
गिर.
कितना दूध देता है अभी? बीस लीटर. दहा लगा अभी ये नहीं, ये दोनों मिला के बीस लीटर देता है. ओके, बोल रहे हाँ.
बरं, क्या कीमत है इसका? हाँ, चालीस लाख जोड़ी का.
जोड़ी. मेंटेनेंस कितना है इनका?
आता मी उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये आहे. इथं पोलीस ग्राउंडवर श्री तुळजाभवानी कृषी महोत्सव दोन हजार चोवीस सुरू आहे. काल सुरू झाला आहे, आता आज दुसरा दिवस आहे. मी काय खूप इथं कृषी प्रदर्शनामध्ये अ, वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत. काल एक विषय दाखवला आहे, आज मी एक महत्त्वाचा विषय दाखवणार आहे. या कृषी महोत्सवामध्ये एक दीड कोटी रुपयाचा एक रेडा आलेला आहे. आता नेमकं त्याची दीड कोटी रुपये किंमत कशी आणि कसला रेडा आहे आपण अ, पाहणार आहेत आता. मात्र मी तुम्हाला रेडा दाखवतो अगोदर, थोडं कॅमेरा पुढं घ्या. हे बघा, इथं आहे हा अ, रेडा जो आहे हा मंगसुळी तालुका कागवाड जिल्हा बेळगाव या गावाचा आहे. इथं त्याचा एक बोर्ड लावलेला आहे. अगोदर सुरुवातीला आपण बोर्ड पाहूया, नंतर त्याच्या मालकाकडे जाऊया. नेमकं काय बोर्डावर ह्याची विशेष काय आहे, दीड कोटी रुपये किंमत म्हणजे नेमकं कशासाठी आहे. हे बघा, याचं इथं वय सहा वर्ष आहे. हिंद केसरी गजेंद्र रेडा, याचं नाव गजेंद्र रेडा आहे. मालकाचं नाव आहे विलास गणपती नाईक आणि गाव आहे मंगसुळी तालुका कागवाड जिल्हा बेळगाव. आता ही पत्ता झाला त्याचा रेड्याचा. आता त्याचं अ, पूर्ण म- माहिती सांगतो थोडी खाली आणखीन लिहिलेली आहे यांनी. आता रेड्याचं खाद्य काय काय आहे ते पुढं लिहिलं आहे त्यांनी. पाच पंधरा किलो दूध, पंधरा लिटर का पंधरा किलो, हे बघा पंधरा किलो दूध, चार किलो पेंड,
पंधरा पंधरा लिटर पंधरा किलो हां. दोन तीन दोन तीन किलो चपरचंद,
ही काय हां दोन ते तीन किलो सफरचंद आणि तीन किलो कशाचा आटा, गव्हाचा आटा तीन किलो.
तीन किलो आटा. हे गव्हाचं आहे मिक्स
एवढं या रेड्याला खाद्य लागतं दररोज. आता याच्या पुढं आणखी हिरव्या रंगामध्ये लिहिलं इथं रेड्याचं वजन किती आहे, दीड टन आहे.
वरती आहे.
दीड टनाचा रेडा म्हणजे दररोजचा चारा त्याचा ऊस, मका, गवत इतर म्हणजे चारा जो आहे तो तो खातोय तो दररोजचा खर्च त्याचा दोन हजार रुपयापेक्षा जास्त आहे. आणि आत्तापर्यंत येऊन गेलेली मागणी म्हणजे ह्या रेड्याला जी किंमत आहे त्याची ती दीड कोटी रुपये, दीड कोटी रुपयाचा रेडा. आता कसला रेडा आहे, उस्मानाबाद धाराशिवच्या कृषी महोत्सवात आलेला आहे. त्याचे मालक आपल्यासोबत आहेत. खरं आहे का दीड कोटी?
हे आहे की हो.
हां लिहिलं आहे उगं.
कंपनी कंपनीला मग हे नाही, कंपनीला मागले तो सिमेंट काढायला.
काय नाव तुमचं?
ज्ञानदेव विलास नाईक.
बरं, अं, गाव कोणतं आहे तुमचं?
अं, गाव मंगसुळी, कागवाड तालुक, बेळगाव जिल्हा.
हम्म, हम्म, हम्म.
जरा रेडा दिसू दे की लोकांना आपला. इकडे या रेड्याकडं, रेडा पण दाखवू, मालक पण दाखवू, दोन्ही पण दाखवू. दीड कोटीचा मालक आहे पण नाही अजून. हां, काय बरं, आता हे ह्याची थोडी माहिती सांगा आम्हाला.
<laughs>
ह्याचं म्हणजे तुम्ही काय व्यवसाय काय करता तुम्ही?
नाही, शेतीच करतो आम्ही. शेती म्हणजे पन्नास साठ म्हशी आहेत आपली घरी. आहे, दुधाचंच आहे, एक दोनशे लिटर दूध आहे आणि एक गजेंद्र आहे.
बरं, ह्याचं नाव गजेंद्र म्हणजे कसं ठेवलं तुम्ही का आहेच?
आहे हो सगळे. आम्ही आम्हीच ठेवले.
गजेंद्र कसं काय नाव ठेवलं?
ते जन्मतानाच थोडं दांडगं जन्मत होते. हां होय, चांगलं जन्मतं.
हां
जन्म जन्म एक लाख रुपयाला मागितले तिला न जन्मल्यावर.
हां,
होय, तसं दांडगं होतं ते.
बरं. मग ह्याचं वैशिष्ट्य काय? आता तुम्ही इथपर्यंत ह्याला फिरवता, अख्खा महाराष्ट्रामध्ये फिरवत असाल ना कुठे बी?
होय होय होय, महाराष्ट्र बोलवते त्या मान्य.
बरं
होय, प्रदर्शन बोलते ते एक सत्तर ऐंशी हजार रुपये भेट देते मानधन बोलवते ते.
बरं बरं. ह्याचा खर्च किती आहे दररोजचा? त्या बोर्डावर लिहिलेला आहे का आणखीन जास्त होतं काय?
होय, नाही जास्त होते, दोन हजार जास्तच खर्च आहे.
हम्म.
पंधरा लिटर दूध आहे, एक दोन तीन किलो चपरचंड आहे, पेंड आहे, आट्टा आहे, मग बाकीचं वैरण तसलं असलं.
हम्म.
हो, खर्च आहे त्याला.
मग दीड कोटीला मागितलं तर द्यायला पाहिजे होतं ना, का नाही दिला? का दिला नाही?
नाही नाही, आमची म्हशी आहेत घरी म्हणताना तेवढं आमचे बघा नाव मग नाव गाजले जगात, एक नाव गाजावं म्हणून असं ठेवलं आहे आम्ही त्याला.
हां. हम्म. बरं.
होय, तर जीवनात येऊन एक नाव गाजावं. पैसे काय आज ते पैसे जाते खरं, असं नाव गाजच होत नाही तर राखलं आहे त्याला.
हम्म. हम्म, हम्म. तुमचा फोन नंबर काय हो?
आहे की six three six one eight nine eight four one zero.
हम्म. दीड टनाचा रेडा, मालकाची प्रतिक्रिया दाखवली. मामा पण आहेत सोबत. काय मामा, काय नाव तुमचं?
माझं अशोक गणपती नाईक.
बरं,
तो ह्याच्यावर बोर्डावर आहे, ते माझा भाऊ आहे.
म्हणजे हां हां.
भाऊ हा, माझ्या परत तीन वर्षाचा बारका होता, तो वारला.
हम्म.
मग आता आपण पुतण्या येऊ, त्याला आपण साथ देतो, येतो संघ काय तर अशी माहिती सांगतो.
हम्म, हम्म, हम्म.
मग एकामेकाला साथ देतो आम्ही.
मारते का ते?
नाही नाही, मारत मारायचं बिरायचं काय नाही नाही.
मग एवढा खर्च महिन्याला साठ हजार रुपयाच्या वर खर्च करता तुम्ही याला, परवडते कसं ते?
आता बघा, घरचं घ घ घर नाही घ घरचंच आहे म्हणून परवडतं आहे.
मारायला आम्हाला भीती वाटली त्याची. हम्म.
एकच म्हणल्यावर परवडत नव्हतं. आम्ही बी एकच म्हस घेतली होती आधी.
हम्म.
एकीचं आज पन्नास मसरे म्हसा आहेत आम घ घरी आमच्या.
ह्याची आई आहे का आता?
ही जी आहे नाही बाद झाले. आणि आज ते ह्याचं ह्याचं गजेंद्रचं एक पिल्लू आहे, दीड वर्षाचं आहे.
हम्म. हम्म.
आता त्याला बाहेर काढला आहे आम्ही, एक दोन वेळा प्रदक्षिणाला नेलं होतं.
हम्म.
एक नंबरमध्ये आला आहे त्याच्या वयाच्या ह्याच्यातलं.
हम्म.
मग हाय बरं आहे असं.
मग आता हे तुम्ही घेऊन फिरताय सगळं, हे ते खर्च हे सगळं करत असताना बाकी इतर व्यवसाय दुसरा काय करता तुम्ही?
दुसरा आम्ही शेती आहे, मग पाच एकर. मग पुतण्या मोठा आहे, ह्याच्या परस एक मोठा आहे, तो बघतो सगळं.
हम्म.
मागं माझा एक पोरगा असतो तिथंच.
आता केवढ्याला द्यायचं मग हे?
ही आताचं काय त्याचं हवा गेल्या का झाल्या काय गेले ते लॉकडाऊनमुळं आम्ही मार खाल्लो, तिकडं जाता आलं नाही आम्हाला.
कुठं?
नाहीतर पाच सहा कोटीचं गिऱ्हाईक होतं त्याचं.
पाच सहा कोटी?
हा, हे म्हणून ना आम्ही ऐकलं नाही. दीड कोट काय लय नाही याला.
हम्म.
हा, पाच सहा कोटीचं हे आहे, माल आहे.
हम्म.
आता मग ह्याचंच पिल्लू आहे, ह्याच्या परस पुढल्या वर्षाला घेऊन येणे आलो तर.
ह्याला धोका वगैरे काय आहे का? सांभाळता कसं नेमकं चोरीचा वगैरे असं काय?
काय नाही नाही, चोरी बिरीचं तसलं काय नाही आमचं.
भिवून धरणार कोण नाही
हा हा
हां,
त्याला, भिवून धरणार कोण नाही, ते काय कुणाला काय करत नाही.
अहो आता पाय हलवला तर मला घाबर मी घाबरलो होतो.
<laughs> तर कोण धरणार नाही तिला.
तसं येत नाही.
लय आणि शांत बी लय आहे.
हां बरं.
होय, आमची घरी बी लय लांब लोक बघायला येते. होय.
हो, फार बेंगलोर,
तशी परिस्थिती तुमची होती काय सांभाळणी एवढी अशी?
नाही नाही, आम्ही शेतकरी, आम्ही पाच एकर आहे.
शेती किती आहे तुम्हाला? बरं,
होय, पन्नास जनावर आहेत. आम्ही बी शेतकरी.
तुमचा फोन नंबर सांगा बरं.
Six three six one eight nine eight four one zero six three six one eight nine eight four one zero.
परत परत सांगा. बघा उस्मानाबाद धाराशिवच्या कृषी महोत्सवामध्ये हां
असे असे शेतकरी इकडं बी पोरं करावे, विन नोकरी नोकरी म्हणून सगळ्याला नोकऱ्या लागत नाहीत. सगळं असं एक पोरांनी करावं असं एक आमचं माझं बी एक हे आहे.
बघा.
होत नाही असं म्हणायचं नाही, करतोच म्हणायचं तर होतं आहे, नाहीतर होत आहे का नाही, होत आहे नाही म्हटलं मग होत नाही, ते करतोच म्हणायचं.
काय मनात जिद्द पाहिजे बघ करतो.
हा,
याचं उत्पन्न काय मामा, खरं सांगा बरं.
उत्पन्न काय आता काय सध्या आम्हाला उत्पन्न म्हणजे नावं आहे तेवढंच, म्हणून आमचे म्हसर म्हसं एक दोन चार गाप गेले आहेत पाच सहा ह्याचे हे ज्यानं दुधाला जरा चांगले निघतील असा आमचा आशा आहे. मग आता रेडा एक चांगलाच आहे, ती का आता पाच सहा लाख दीड वर्षातच पाच सहा लाख पत्र मागणी चालू आहे, गोटवाले मागायला येते दररोज, आम्ही काय ते देतच नाही.
रेड्याचे मालक, दीड कोटीचे मालक, त्यांची प्रतिक्रिया दाखवली मी तुम्हाला. आणखीन त्यांच्याकडं म्हशी आहेत, पा म्हशी पालन आहे त्यांच्याकडं. आणि रेडा जो आहे तो हा त्यांच्या म्हशीला जन्मलेला आहे, बरोबर आहे.
हा म्हशीला हा घरचा
आता मी तुम्हाला त्यांची प्रतिक्रिया दाखवलेली आहे. ह्या प्रदर्शनामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे याची दीड कोटी रुपये किंमत आणि हा रेडा. आता आपण इकडे पलीकडे जाऊया, इथं बैल पण आहेत. आता त्या बैलाच्या मालकाची प्रतिक्रिया जाणून घेऊया. विशेष आहे तिथं वेगवेगळे इथं सामील झाले त्याच्यामध्ये. काय नाव आहे मामा, कोण आहेत बैलाचे मालक, काय नाव आहे तुमचं?
शशिकांत शंकर पुदे.
इकडे बैल दाखवा. हे बघा, हे बघा, हा बैल आहे. मारतो का, मारतो का बैल?
नाही नाही
काय नाव आहे तुमचं?
रा माझं नाव उद्यान पंडित शशिकांत शंकर पुदे, शेजबाबळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
बर
बैलाचं नाव आहे राजा.
बर.
हे याचे विशेष म्हणजे हे कोसा खिलारमधलं आहे.
काय काय विशेष आहे त्या बैलामध्ये?
कर्नाटक आणि महाराष्ट्रात दोन्हीकडे चालणारी ही व्हरायटी जात आहे. आणि ही जात तिकोंडी या गावी मी नेऊन तिथं दोन गाई ब्रिडिंग करून आणल्या होत्या. त्या गाईला आपल्या घरच्या गाईला झालेला हा कोंडा अजून एक आहे, दो घरी एक आहे दुसरा.
बर बर
ही दोन्ही <clears throat> एक दिवसाच्या अंतरावर दोन गाई, दोन गाईला दोन झाली. ही जोडी मी तशीच ठेवली आहे, मी घर घरीच जतन केली आणि ब्रिडिंगसाठी त्याचा वापर करतो आहे.
बर.
हां,
शेती करता का तुम्ही?
शेती शेती बारा एकर आहे.
किती आहे शेती? बर. ह्याची किंमत किती आहे?
हां, शेती ह्याची पंचवीस लाख रुपये किंमत आहे एका बैलाची.
एका बैलाची किंमत?
पंचवीस लाख रुपयाला इंडीतली इंडीवाल्याने मागितला होता गेल्या वर्षी सिद्धेश्वर कृषी प्रस प्रदर्शनमध्ये. आणि आता त्याच्यानंतर हा चार ठिकाणी चॅम्पियन झाला आहे.
बर.
कनेरी मठ झाला आहे, पुण्याला झाला आहे, परत सोलापूरला झाला आहे आणि ह्याला कामशेतला एक, चार ठिकाणी चॅम्पियन आहे.
आणि ह्याची जी वंशावळ आहे ते अतिशय उच्च दर्जाची आहे. त्या वंशावळीची पण मार्केटमध्ये दीड लाखापर्यंत एक एक वासरू विकलं जातं आहे. आज पंच्याण्णव हजाराला एक विकलेलं आहे ह्याची. आणि माझ्याकडे आता घरी तीन आहेत अजून ह्याची पिल्लं झालेली, आणि आमच्या आजूबाजूच्या परिसरात पण भरपूर आहे.
तुमचा फोन नंबर सांगा बरं.
माझा सत्त्याण्णव पासष्ट एक्केचाळीस एकावन्न एक्क्याण्णव.
बरं, राहायला कुठे तुम्ही?
काय शेज बाबळगाव, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर.
त्याचा रंग विशेषच वाटतो, काय विशेष काय त्याचं?
विशेष म्हणजे बाजरीचा जो कलर असतो त्या बाजरीचा कलर हा अतिशय आकर्षक कलर आहे. आपण ज्वारीची बाजरीची भाकरी कशी कडक आपल्याला जास्त आवडते तशा पद्धतीचा हा कलर जे आहे की इतर शेतकऱ्यांना फार आवडतो. आणि ह्याची जी पैदास ब्रिडिंगसाठी पैदाशीला पण चालतो, मार्के मार्केटमध्ये किमतीला जास्त चालणारी वा जाते आणि ब शर्यतीसाठी जास्त प्रमाणात शेतीकामासाठी पण चालते.
शेतकऱ्यांना काय आव म्हणजे काय आव्हान कराल तुम्ही?
शेतकऱ्यांना आज दुधाची वंशावळ कमी होत चाललेली आहे, खिलार वंशावळ, आणि खिलार गाईचं दूध हे अमृत मानलं जातं आहे आणि ते अमृतासमान दूध असणारं आज आपल्या स महाराष्ट्रातलं जे ही जागतिक दर्जाचं ब्रीड ही नामशेष व्हायच्या मार्गात आहे. आणि त्या संदर्भात मी आज या प्रदर्शनाला जे आलो, आपल्या महाराष्ट्रातलं जी खिलार आहे ती वाढीस लागावं आणि प्रत्येकाला ह्याची एक प्रेरणा मिळावी आणि ह्या गाईच्या माध्यमातून सेंद्रिय शेती, तर आज कोकणात जी पिकणारी फळं भाजीपाला जी आहे ती मी आज माझ्या सोलापूर जिल्ह्यातल्या मोहोळ तालुक्यात शेजबाबळगावमध्ये तयार केले आहेत. काजू दोन एकर, आंबा, सुपारी, नारळ, मसाला पिकं ही सगळी पिकं मी आज सेंद्रिय शेतीच्या माध्यमातून शेत देशी गाईच्या शेणगोमूत्रावर आधारित सर्व सर्व पिकं माझ्या शेतात उभा केली आहेत.
बघा, इथं कृषी महोत्सव सुरू आहे आणि कृषी महोत्सवामध्ये काय आलेलं आहे, महाराष्ट्रातून इथं पशुधन आलेले आहेत. म्हणजे आता इथं बैल होता, इथं रेडा होता, काही वेगवेगळे प्राणीसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आणि इथं बाजूला जे आहे आता ते वेगवेगळे स्टॉल लागलेले आहेत, कंपनीचे सुद्धा ट्रॅक्टर असतील किंवा इतर शेती उपयोगी जे साहित्य आहे त्याचेसुद्धा इथं मोठे स्टॉल लागलेले आहेत. मी तुम्हाला रात्री एक विषय दाखवला आहे, आता आता <coughs> आता एक विषय दाखवलेला आहे. हा जो रेडा आहे हा दीड कोटी रुपयाचा रेडा, त्याची किंमत आणि त्याचं मालक, त्या मालकाची प्रतिक्रिया दाखवली. इथं बैल होता, पंचवीस लाख रुपये त्याची सुद्धा किंमत आहे. मी तुम्हाला मालकांच्या प्रतिक्रिया दाखवल्या आहेत. विशेष आहे उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यामध्ये हे जे काही कृषी महोत्सव सुरू आहे आणि या महोत्सवामध्ये हे विशेष वाटलं म्हणून मी तुम्हाला दाखवलेलं आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा आणि असा काही वेगळा विषय असेल तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट करू शकता. आणि जर आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. कृषी प्रदर्शनामध्ये इथं शेतकरी आलेत, बाहेर आलेत, ते बघून बघितलं कृषी प्रदर्शन?
बघितलं बघितलं.
बरं, काय नाव आहे तुमचं पूर्ण?
शशिकांत राठोड.
किती शेती आहे तुम्हाला?
चाळीस एकर.
चाळीस एकर शेती आहे. बरं, काय बघितलं हे मध्ये आतमध्ये जाऊन?
इथं जास्तीत जास्त बी बियाणे आणि आम्ही बारामतीला बी जाऊन बघून आलो. बारामती त्या त्या तुलनेप्रमाणे हे काय आपलं तेवढं ही नाही, पण बी बियाणे ट्रॅक्टरचे जे प- ही ही आहेत ट्रॅक्टर वगैरे चांगले सगळे व्यवस्थित आहे आणि त्याच्यामुळे शेतकऱ्याला चालना मिळू शकते हे अशा प्रदर्शनामुळं.
बरं बरं,
जी
विशेष काय वाटलं तुम्हाला याच्यात आतमध्ये?
विशेष म्हणजे ते वळू, हं, कारण त्याला जी सांभाळणारा माणूस आहे दररोज दोन हजार रुपये त्याचा खर्च आहे, ते कसं सा त्याचं काही उत्पन्न तर काही नाहीच, पण ती सांभाळणाऱ्या माणसाचं विशेष वाटलं त्या.
बरं, अच्छा, तुम्ही कुठून आले?
हां.
मी जागीरदार.
बरं, काय नाव आहे तुमचं?
संजय चव्हाण.
बरं, बघितलं कृषी प्रदर्शन, काय वाटलं?
हो, बघितलं. नाही, बरं वाटलं.
हं. काय काय पाहिलं इथं तुम्ही आले?
आम्ही सगळं टॅक टॅक्टर पाहिलं, अवजारं पाहिले, पुन्हा वळू पाहिलं, ते खतं, बियाणे, औषधे पावले पाहिले.
बरं, तुमचं काय नाव बाबा?
हो.
भास्कर इंगळे, राहणार बोरी, तालुका उमरगा.
बरं, उमरगा तालुक्यातून आहे, तिकडून आले बघायला?
हो हो, आत्ताच आले सध्या, पण आणि जायचं आहे.
बरं, आधी जायचं आहे आतमध्ये. बरं, हां, बरं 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 आले तिकडं.
आल्यानंतर तुम्हाला माहिती पूर्ण सांगून.
अ, शेतकरी जे आहेत ते महाराष्ट्रातून इथं कृषी प्रदर्शन बघण्यासाठी यायला लागलेले आहेत. त्यांच्यामुळं आता इथं आज दुसरा दिवस आहे कृषी अ, महोत्सव जो आहे हा दुसरा दिवस आहे, आणखीन दोन दिवस चालणार आहे कृषी महोत्सव. त्याच्यामुळे इथं महाराष्ट्रातून जे काही उद्योजक व्यापारी आलेले आहेत, शेतकऱ्यासाठी जे साहित्य लागणार आहे किंवा शेती उपयोगाचे अवजारे आहेत किंवा वेगवेगळे वेगळे वेगळे जे शेती अ, शेतासाठी संबंधित जे अ, विषय असतील त्या विषयाला अनुसरून इथं स्टॉल लागलेले आहेत. नेमकं आता स्टॉल कसे आहेत ते मी तुम्हाला दाखवलेले आहे. काही शेतकरी आले होते त्यांच्या प्रतिक्रिया दाखवलेल्या आहेत. विषय हा नक्की अ, शेतकऱ्यासाठी उपयोगी आहे. आणखीन काही इथं पत्रकार आहेत, आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. आता इथं अ, कृषी महोत्सव सुरू आहे दोन हजार चोवीस. आता मी अ, तुम्हाला व्हिडिओ दाखवला इथं कृषी महोत्सवामध्ये जे स्टॉल लागलेले आहेत ते कशाचे आहेत, नेमकं काय आहे. मग इथं पोलीस अधीक्षक आले होते, त्यांनी पाहणी केलेला व्हिडिओ पण दाखवला मी तुम्हाला. इथं खूप काही अ, वेगवेगळे स्टॉल लागले आहेत. आता अ, तुम्ही इथं पाहिलं कृषी महोत्सव, काय वाटतंय?
भारत हा कृषीप्रधान देश आहे आणि कृषीप्रधान देश असल्यामुळं शेतकऱ्यांसाठी या देशात अशा प्रकारचे प्रदर्शन होणे आवश्यक आहे. विशेष म्हणजे हे वर्षातून एकदा प्रदर्शन आहे, तुळजाभवानी कृषी प्रदर्शन म्हणून.
बरं,
परंतु माझं मत असं आहे की शेतकऱ्यांना जे लाभदायक आहे, शेतकऱ्यांना जे जे फायदेशीर आहे, शेतकऱ्यांच्या ज्ञानात जे भर पडणार आहे, त्या अशा प्रदर्शनाचं कमीत कमी तीन महिन्याला, चार महिन्याला जास्तीत जास्त असे प्रदर्शन होणं आवश्यक आहे, जेणेकरून शेतकऱ्याच्या ज्ञानात भर पडेल व शेतीमध्ये सुधारणा होईल. त्यामुळं जे कृषीविषयक धोरणं ठरवतात किंवा हे अशा प्रकारचे प्रदर्शन कधी असावे असे धोरण ठरवतात, त्या अधिकारी वर्गांना माझं एक विनंती आहे की शेतकऱ्यांसाठी अशा प्रकारचे प्रदर्शन तीन महिन्याला, चार महिन्याला किंवा सहा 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 महिन्याला तर कमीत कमी होणं अपेक्षित आहे. कारण भारत हा आपला कृषीप्रधान देश आहे. शेतकऱ्याच्या ज्ञान, कारण शेतकऱ्याची उन्नती झाली तर देशाची उन्नती आहे. त्यामुळं शेतकरी सुधारला पाहिजे, त्यासाठी अशा प्रकारचे प्रदर्शन होणे अपेक्षित आहे.
अच्छा, बघा मी तुम्हाला इथं अ, कृषी प्रदर्शन जे आहे हे कसं भरलं जातं आणि अ, इथं अ, नागरिक आले होते, ज्येष्ठ पत्रकार आहेत ते, त्यांची मी तुम्हाला प्रतिक्रिया दाखवलेली आहे. ग्रामीण भागामध्ये नेमकं काय चालतं आहे आणि उस्मानाबाद धाराशिव शहरामध्ये पोलीस ग्राउंडवर जे कृषी अ, महोत्सव जे सुरू आहे, श्री तुळजाभवानी कृषी महोत्सव दोन हजार चोवीस, याबद्दल अ, प्र पत्रकाराची प्रतिक्रिया मी तुम्हाला दाखवलेली आहे. कसा वाटला विषय नक्की कळवा आणि असे काही वेगळे विषय असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट कळवू शकता. आणि आमचं चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर आताच आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. कॅमेरामन खंडू होबळेसोबत मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.